तिनं बघितला, ती इकडे येऊ लागली, वरती चालली.
माझ्यावर शिट्टी केली बाबा त्यानं खूप जोरात.
एकदम धावला तो.
कुकरची सिट्टी.
हो ना, खूप घाबरले मी.
परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण प्रवीण सर वाघ यांच्या इथे आलो आहे, बालाजीनगर संजरी टाईल्स पाठीमागे. यांच्या घरामध्ये एक साप गेला आहे. बघूयात कुठला साप आहे तर.
कूलरच्या अलीकडून दिसतो इथून. अलीकडून अलीकडून इथून बघ.
निघून दिसते
तो.
नाही हो, कूलरच्या मागे आहे का?
नाही नाही, इकडे इथे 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 या बट
सिलेंडर आहे का नाही? सिलेंडर दादा, सिलेंडरच्या पाठीमागं.
इकडून हे बघ.
हो दिसला.
कूलर हलवा लागेल.
नाही राहू द्या.
कूलर ओढायचं का?
तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हा घोणस जातीचा विषारी साप घरामध्ये आलाय, गॅस सिलेंडर पाठीमागे. कोणाचं लक्ष गेलं?
तिनं बघितला, ती इकडे येऊ लागली, वरती चालली.
माझ्यावर शिट्टी केली बाबा त्यानं खूप जोरात.
एकदम धावला तो.
कुकरची सिट्टी.
हो ना, खूप घाबरले मी.
तर मित्रांनो बघू शकता सध्या ऊन जास्त तापत आहे, त्यामुळे विषारी साप असे थंड जागेत घरामध्ये येत आहेत. तर आपल्या घरात अडचण वगैरे ठेवू नका किंवा अडचणीत हात टाकताना काळजी घ्या. बूट चप्पल घेतानाही काळजीपूर्वक घ्या. हा एक आशिया खंडातील विषारी साप, इंग्लिशमध्ये russsal vaipar, मराठीत घोणस. ग्रामीण भागात त्याला परोड आग्या परोड नावाने ओळखला जातो. तर या सापाला आपण न हात लावता रेस्क्यू करत आहोत. लहान आहे, जास्त मोठा नाही. या इकडे तुम्ही
मीडियम साईज आहे. असं घे.
बापा बाबा.
झुम नका करू.
एक मिनिट हा, एक फोटो काढून.
किती मस्त बसला आहे पहा डिझाईन त्याची.
अरे.
कोणी अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण की हा एक विषारी साप आहे.
नाही बापा.
बापरे, खूप मोठा आहे.
मोठा नाही आहे, 8 एक महिन्याचा असेल. या मागे या.
हम्म.
हात लावायचा नाही म्हणते ते.
रागीटच असतात ते आपल्या इकडे जरा.
इकडे येऊ नका पोरी हो.
ही वार्निंग या सापाची की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे.
हम्म.
बघू शकता कशा प्रकारे सिट्टीचा आवाज काढत आहे. जशी कुकरा सिट्टी आपली आवाज काढते त्याचप्रमाणे हा साप आवाज काढत आहे.
अरे बापरे.
गेलाय ना हात लावताच भरणीमध्ये. अंगावरती डिझाईन बघू शकता शंकरपाळ्यावानी. तेवढाच विषारी साप. हिमोटॉक्सिक नावाचं पॉयझन असते, जो चावल्यानंतर आपल्या शरीरातील रक्ताच्या गाठी बनवण्याचं, घट्ट करण्याचं काम हा साप करत असतो. गँगरिंग नावाची बिमारी होती या सापाने. आणि ती 360 डिग्री म्हटलं तरी चालेल या सापाला, कारण की सेकंदामध्ये कुठेही फिरून चावू शकतो. त्यामुळे आपण ही न रिस्क घेता या सापाला न हात लावता रेस्क्यू केलाय. सुपडी वगैरे आहे का?
कोणी विदाऊट ट्रेनिंग सापाला हात लावू नका मित्रांनो. व्हिडिओ बघून कोणी साप पकडू नका. जीवन मरणाचा प्रश्न आहे, इथे चुकीला माफी नाही मित्रांनो. त्यामुळे पूर्ण माहिती घ्या, सापाचं प्रशिक्षण घ्या, त्यानंतरच सापाला हात लावा.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्यामुळे एका सापाला, विषारी सापाला जीवदान मिळालं. कुठे ना कुठे आपली साप मदत करत असतो, त्यामुळे सापही वाचणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. साप वाचवा आणि असंच पर्यावरणाचा मान राखा आणि पर्यावरण वाचवा. केला सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला आपण याचा नैसर्गिक अधिवासात सोडून देऊया. ठीक आहे, धन्यवाद, thank you. हा मित्रांनो, आपण जो रात्री पकडला होता संजरी टाईलच्या पाठीमागे विषारी साप russsal vaipar, मराठीत घोणस, ग्रामीण भागात परोड आगे परोड नावाने ओळखला जाते. आशिया खंडातील एकदम विषारी साप, हिमोटॉक्सिक वेनम, जो चिडल्यानंतर कुकराच्या सिटीप्रमाणे आवाज करतो. त्याला आपण हात लावता रेस्क्यू केलं होतं, न हात लावताच त्याला आपण इथे रिलीज करत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास like नक्की करा आणि subscribe करायला विसरू नका. दिला सोडून मित्रांनो, धन्यवाद, thank you.